नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या साडेसहा वाजल्या त्या आणि पोरांचं चालू आहे अंगणात खेळायला. उठले की आंबे घेऊन आले ते आणि आंबे घेऊन आले की आता खेळायला लागले ते. ए चिखली खेळताय काय? आताच माझ्या आंघोळ ती झाली आणि बघू आता काय करते त्या किचनमध्ये. आज अक्षय तृतीया, त्याच्यामुळे आज पुरणपोळीचा स्वयंपाक. सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आता कुठपर्यंत आला स्वयंपाक मग?
झाले की रस्त्याला डाळ शिजली, दूध टाकलंय, आता आमटी करून लाटायचं.
मग बऱ्यापैकी झालेच म्हणायचं.
हो, निम्मा अर्धा आल्यावर
इकडं हरभऱ्याची डाळ शिजवून घेतली, येळवणी गाळायला ठेवले आणि इथं आमरस पण झालाय. आज आमरस पोळी आणि कणिक पण मळून झाली.
लाईट आहे म्हणून घेतलं ना तर आमरस फिरवला.
आता मी आमटी आणि तळण तळून घेते, म्हणजे नंतर पोळ्या करायला. कणिक पण घेतली ना मळून?
हो झाली वाळवण सगळी. उरकायचं ते जायचं लवकर.
कुरड्या पापड्या तळून झाल्या त्या आणि आता करायला लागली मी भजी.
पीठ त्यांना झाल्यावर ये म्हणावं, दूध प्यायला आधी बोलवते दोघांना सांग. आणि ते बारकं शंभर रुपये बघ काय म्हणतंय ती प्यायला. त्याला तर लय जेवण येते दूध प्यायचं बाट्याच्या त्याच्या रागीत येते तू त्यांना.
येळवण्याची आमटी पण झाली करून आणि आता करायला लागली मी पोळ्या. आता खाली बसून पोळ्या लाटून देते ते आणि मी इकडं भाजते गॅसवर उभं राहून.
काय चौघांना चार पोळ्या ताटात दे जेवायला बर तेव्हा जेवायचं मग.
सूर्यप्रकाश लय चमकते इथं.
सूर्याचा प्रकाश आलेला चांगला आहे, बरोबर आहे, होत नाही.
चांगलं आहे पण ते सकाळ सकाळी हे होत नाही ना डोळ्याला.
सूर्य म्हशीचं दूध खाल्ल्यावर म्हशीपेक्षा गाईचं दूध खाल्लं तर ते सूर्यप्रकाश त्याच्यावर.
पडलेला असतो तिच्या दुधापासून आपल्याला फरक आहे. मग स्वतःच्या अंगावर पडल्यावर किती फरक आहे.
चांगलं असं सूर्यप्रकाश त्याचं नाही म्हणायचं नाही व, पण ती बाहेर गेल्यावर आपण चांगलं हे तर डोळ्याला चमकतंय ना एकदम स्पष्ट.
पपई कोणी आणतो होता कोणी तोंड लावलं नाही त्याला. चपू पिपू घालायचं होतं तेवढं.
सकाळचे नऊ वाजलेत, स्वयंपाक करून झालाय सगळं, किचन कटा आवरून घेतलाय, फरशी पण झाडून घेतलं, आता फक्त फरशी पुसून घ्यायची राहिली आणि भांडे नेलेत घासायला बाहेर, आता भांडे घासून घेते मी. जेवायला लागलो आता, जेवायचंय,
जेवायचं करू सुरुवात. एक तास झालं वाट ताट वाढून ठेवलंय, ताट वाढलं मी भजे खाल्ले तरी तुम्ही येत आहे.
ताटा करून ठेवले ते आत्यानं. चला जेवण करून घेऊ आता. सकाळच्या साडे अकरा वाजले ते आता आणि आम्ही चाललोय आता कुर्डवाडीला. स्टेशनरीमध्ये राधाला पण जरा लग्नाची खरेदी करायची, बांगड्या ते घ्यायच्यात आणि मला पण घ्यायचं थोडंसं सामान. गळ्यातले बघते आता मी इथं मोत्यांचे, टिकल्याचे पॉकेट पण घ्यायचे चंद्रकोर. आता आले मी कुर्डवाडीने घरी आणि राधा काय आणले ग तुला?
पेंजल बांगड्या.
हा राधाचा बर्थडे उद्या, त्याच्यामुळं राधा ला पायातलं आणले पैंजण गिफ्ट आहे. आता काय काकाकडनं माझ्याकडनं हो आवडलं का?
होय.
इकडे दाखव, इकडे इकडे जवळ ये. ही पैंजण आणले राधाला. अजून काय काय आणले दाखव बरं.
हियर.
हे काय आणले? हा आणि हे गळ्यातलं आणले का नाही लग्नाला घालायला? उद्या घाल बड्डेला हो, परत लग्नाला घाल.
होय.
परत अजून काय आणले? टिकल्याचं पॉकेट, रुमाल आणि बांगड्या.
खाली कसली पडली बांगडी मापाला नाही तिला.
आवडलं का सगळं? मापाला नेलती. आवडलं का मग पैंजण आवडलं का? बर खुश. <laughs> राधाबाईचा बर्थडे खुश. <laughs> आता वाजले ते चार आणि इथं आत्यान मी चाललोय खाली शेळ्यांना शेवऱ्याचा पाला आणायला. आणि इथं पोरं आमच्या आधी आले ते आंबा शोधायला. सापडलं का पिकलेला आंबा तुम्हाला?
तुला तर आजी पैसे आजी खात बसली.
हा दिसली का आजी? <laughs> हा चला आपण पण बघू आता आपल्याला सापडते का आंबा खायला.
आई
असं बघायचं असते तर पिकलेला असो नाही कच्चा आहे ती.
काकी
सापडत नसते तर आम्हाला का आम्हाला आवडत नाही का? अरे दिसते पिवळा बघू पिकलाय का?
काकी
हे सापडला रे मला तर पिकलेला.
किती
दोन सापडले, दोन
मला ते माझ्या
हो दोन सापडले. लय छोट छोट आहे तो. हा माझा आंबा ही, माझा आंबा ही.
माझा
सगळं बरं तुमचंच आहे तार.
नाही माझा.
तिथे एक पिकलेला आहे वरी.
आम्हाला का वाटत नाही का आंब?
आई, तिथे एक वरी पिकलेला
हा तसं नसतं तर बघायचं आप्पा र. हो की असलं पिवळं पिवळं झालं असतं तर का हे उन्हानं झालं पिवळं असं नसतं तर बघायचं.
आई, मला हे गावला.
गवला का? खाऊ मग. काठी ना काठी पाडून बघू आपण. इकडं आणा काठी, येळू आणि इकडं ती आणि येळू इकडं. आणि मस्तपैकी वातावरण झाले शिरवाळ. इकडं तर आबाळ आले. आता पाऊस येईल काय आज? होय आत्या पाऊस येईल? लय आबाळ आले अहो, आबाळ आले. चला आपण आता पिकलेला आंब खाऊ आणि जाऊन शिवरीचं पाला आणू शाळेला. ए पोरानो काटे आणि इकडं हो वर आंब पिकले ते उन्हानं झाले ते पिवळं. हो की इथं वरी पिकले आहेत आंब, तुम्हाला काढून देते मी.
कुठे आहे
हो वरी आहे इथं.
ती?
तर आता आलोय आम्ही इथं खाली रानात विहिरीवर. हे शेवर आहे त्या विहिरीवर तोडते त्या त्या खाली विहिरीत पडायचं तिकडे एवढं आपदून तोडून का इकडे पडल मग काय एवढं तोडतो तोडायचं मग खाली पडायचं.
होईल काय तसं?
चला आता हे शेवऱ्या मोडून नेऊ शाळांना. थांबे तोडते माझ्याकडे इकडं तुम्ही वडा इकडं तोडते की मी आले इकडं वडा तुम्ही खाली पडत मग तिकडं.
नकोय बाय तू,
आता भ्या वाटतं हे जवळ आहे. आता मला पवायला पण येत नाही अहो.
नकोय बाय, तसं म्हणू बी नको, काय इकडे येऊ बी नको.
विहिरीच्या कडं नाही. तर इथलं विहिरीवरच्या शेवऱ्या आणि इथलं हे बांधायचं गिनी गोल आहे ते दोन्ही मिळून एक गठुडं काढलं चांगलं शाळांना. चला आता घरी जाऊ गवत घेऊन आणि शेवऱ्या घेऊन. तर आता वाजले संध्याकाळचे पावणे सात आणि मी आले आता गुरांकडे इकडं. आता गुरं नेते आणि पाणी दावून तिकडे नेऊन गुरांना टाकायचं आहे मुरगास. चला आता गुरं आले पाण्यावर नेते.